पशु व्यापाऱ्यांनी पुकारलेल्या बंदीचा फटका अंबेजोगाई इथल्या आठवडी बाजाराला. कुरेशी समाज खाटीक बांधवांनी कायदेशीर व्यापारात होणाऱ्या त्रासाला कंटाळून जनावरे खरेदी करण्यास पुकारलेल्या बेमुदत बंदीचा फटका अंबाजोगाई येथील आठवडी बाजाराला बसलाय. जनावरे विक्री करण्यासाठी आलेल्या शेतकरी बांधवांनी आपली समस्या मांडली, ती नक्की ऐका.
आज आपण इथं आंबेजोगाईतल्या बैल बाजारामध्ये आज अ, मंगळवारी आपण इथं गोळा झालेले आहे. आज इथं ज्या बाजारामध्ये गाई विक्रीला येत होत्या, बैल विक्रीला येत होते किंवा म्हशी विक्रीला येत होत्या, त्या आज पूर्णतः याला गिराईक नसल्यामुळं विशेष करून कुरेशी खाटीक समाजानं हा व्यापार बंद केल्यामुळं आज इथं शेतकऱ्यांना त्या विकताना गिराईक समोर नाही आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी वाहनामध्ये ही जनावरं घालून इथं आणलेली त्यांना भाडं परत नेण्याचं हे शेतकऱ्यांना द्यावं लागणार आहे. दोन हजार चौदा सालापासून हा महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये वाहतूक करणारे लोक असतील, त्याचे व्यापार करणारे असतील, खाटीक समाजाचे लोक असतील, अजून महाराष्ट्रामध्ये बैल कापताना किंवा गाय कापताना एकही गुन्हा घडलेला नाही. जे सगळे गुन्हे दाखल झालेले ते वाहतूक करताना ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्ट या कायद्याअंतर्गत हे गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि यामधून मग महाराष्ट्र सरकारनं जे गोरक्षक नेमलेले आहेत, बजरंग दलाचे लोक असतील, तुमचे आर एस एसचे असतील, विश्व हिंदू परिषदेचे असतील, जे हिंदुत्वाचा ठेका घेतलेले आहेत त्या हरामखोरांना मला विचारायचं आहे की आम्ही आज आम्हाला फवारणीचं काम आहे, आज आमच्यासमोर लेकरांची फीस भरायची आहे, आज आम्हाला दवाखान्याचं काम पडलं आहे. आम्ही जे हे पशुधन आमचं होतं की पशुधन म्हणजे ज्यावेळेस का बिरडं फोडलं जातं आहे जनावराचं, तर आमचे पारंपरिक खाटीक जे होते ते आम्हाला आमच्या आजोबा पंजोबापासून ते पैसे शेतकऱ्याच्या घरी येऊन देत होते. आज अशी परिस्थिती इथं की येऊन द्यायचं तर नाही, आम्ही माल बाजारात आणल्याच्या नंतर सुद्धा कुणी इथं विचारायला तयार नाही. ज्यांचे आमचे पिढीजात ज्यांचे संबंध होते ते पण आम्हाला बोलायला तयार नाहीत, कारण त्यांच्या वाहनवाल्यावर म्हणा, जनावरं भरणाऱ्यावर म्हणा, यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला लागलेत, म्हणून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतलेला आहे. ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
माझं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि मंत्रिमंडळामध्ये काम करणारे सगळे जे काही आमदार आहेत, बाकीचे विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार आहेत, यांना माझं विनंती आहे की खाटीक समाज हा बैल कापणारा जो कापणार आहे त्याला काही शेळी कापायला अवघड नाही, जो बैल कापणार आहे त्याला मेंढी कापणं अवघड नाही, शेळी कापणार आहे त्याला कोंबड्या कापणं अवघड नाही, किंवा इतर कोणताही प्राणी कुत्रे मांजरं कापतील ते त्यांचा कसाही प्रपंच होईल. पण ज्या शेतकऱ्यांनी जनावरावर ज्यांची उपजीविका आहे, गाय म्हैस हे दुभते जनावरं, त्याचा दुभता काळ संपल्याच्या नंतर जे भाकड जनावरं तयार होतात त्या जनावरांना कसं सांभाळायचं याबद्दलचा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारण्याची आज गरज आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या व्यवसायामधल्या पन्नास हजार कमीत कमी हे व्यावसायिकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि हे गुन्हे दाखल झाल्यामुळं आज आमच्यावर शेतकऱ्यावर ही वेळ आलेली की आमच्या मालाला गिराईक राहिलेलं नाही. जर का देवेंद्र फडणवीसांनी हे जर का गंभीरपणे जर का नाही घेतलं तर उद्याच्या बाजारामध्ये आम्हाला हे बाजारात आणण्याच्या ऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स समोर नेऊन हे जनावरं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडावे लागतील.